आपण पाहतात Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आणि मी राजकुमार गोपने. एक दुर्दैवी घटना घडलेली आहे. अतिशय गंभीर अपघात या ठिकाणी घडलेला आहे. मान खटावचे आमदार जयकुमार गोरे यांच्या ताफ्यातील एका चारचाकी गाडीला धडकून या ठिकाणी गाडी उडवली आणि दुचाकी गाडी उडवली आणि यामध्ये दोन युवक ठार झाल्याची घटना या ठिकाणी मान तालुक्यातील बिदाल शेजारी असलेल्या सेरेवाडी या गावाजवळ घडलेली आहे. आज दिनांक 24 ऑगस्ट रोजी सकाळीच आमदार जयकुमार गोरे आपल्या मतदारसंघामध्ये जनसंपर्क दौऱ्याच्या निमित्ताने निघालेले होते. नेहमीप्रमाणेच त्यांच्या या ताफ्यामध्ये 3 ते 4 गाड्या होत्या आणि या बोडकेवाडी या ठिकाणावरून जे आमदार जयकुमार गोरे यांचं घर आहे, निवासस्थान आहे, तिथून या गाड्या निघाल्या आणि या आंधळी या ठिकाणी आल्यानंतर, बिदाल या ठिकाणी आल्यानंतर, बिदालच्या पुढे आल्यानंतर दहिवडीकडे निघालेली जी दोन विद्यार्थी होते, दुचाकीवरून निघाले होते, अनिकेत नितीन मगर वय 26 आणि रणजित राजेंद्र मगर वय 32 हे दोन विद्यार्थी शेरेवाडी बिदाल या ठिकाणावरून दहिवडीकडे निघाले होते आणि या ताफ्यातील एका गाडीला गाडीचे जोरदार धडक या दुचाकीवरील युवकांना बसली आणि ही दुचाकी त्यावेळेस जोरदारपणे या दुचाकीवर दोघं वरती उडाले. ये काळ्या रंगाच्या या गाडीने यांना जोरात धडक दिली. यामध्ये सुरुवातीला ते गंभीर जखमी त्या ठिकाणी झाले होते. तात्काळ या दोघांना दहिवडी येथील ग्रामीण उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी नेण्यात आलं होतं. मात्र उपचार करण्यापूर्वीच त्यांचं निधन झाल्याचं या ठिकाणी निदर्शनास आलेलं आहे. बरं, सकाळी हा प्रकार घडल्यामुळे घटनास्थळावरती जी या दोन्ही विद्यार्थ्यांच्या गाडीची दुचाकी होती त्यांचं चक्काचूर झाला होता. तसेच मोठ्या संख्येने या ठिकाणी नागरिक जमले होते, विद्यार्थी जमले होते. अतिशय जोराची धडक या ठिकाणी या गाडीची बसली होती आणि यामध्ये गाडी वरती उडून यामध्ये गंभीर जखमी हे दोघे युवक झाले होते. यानंतर यांना दवाखान्यात नेले, मात्र त्या ठिकाणी त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला असल्याचं या ठिकाणी समजत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.